लक्ष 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 लक्ष.
अकोले पीक विमा क्लेम मंजूर न झाल्यास समाजसेवक अनंत घाणे सह शेतकऱ्यांनी दिला आंदोलनाचा इशारा. माननीय तहसीलदार मोरे सर, कृषी अधिकारी माननीय गिरी सर यांना दिले निवेदन. अकोले तालुक्यात सन दोन हजार चोवीस रोजी डिसेंबर चार व पाच तारखेला अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे भात पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. हाता तोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिरावून घेतला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले. मोठ्या प्रमाणात भात पीक पडल्याने धान पावसाने पडलं. पाण्याने खाचरे भरल्याने कापलेलं पीक वाहून गेलं. वर्षभरात केलेली लागवड वाया गेली. शेतकऱ्यांनी बहात्तर तासाच्या आत भरलेला पीक विमा क्लेम केला असता पीक विमा कंपनीने क्लेम नामंजूर करण्यात आलेला आहे. सदर परिस्थिती न बघता क्लेम नाकारण्यात आले आहे. शेतकऱ्यांमध्ये विमा कंपनी फसवणूक केल्याची भावना निर्माण झाली आहे. या संबंधीची दाद मागण्यासाठी माननीय वैभव भाऊ पिचड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय तहसीलदार मोरे साहेब व कृषी अधिकारी श्री गिरी साहेब यांना माननीय समाजसेवक अनंत महादू घाणे यांच्या नेतृत्वाखाली वारघुशी, बारी, जवाडी, पेंडशेत, चिंचोडी, वाकी, मान्हेरे सह आदिवासी भागातील शेतकऱ्यांनी निवेदन देऊन क्लेम मंजूर न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी उपस्थित शेतकरी अनंत घाणे, रामदास पिचड, तुकाराम खाडे, बाजीराव संगभोर, मारुती खाडे, लक्ष्मण कढाळी, वाळू लोटे, कुंडलिक लांडगे, नामदेव लोटे, बुधा भागडे, शंकर खाडेसह परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शौचालय व शबरी घरकुलाचे हप्ते, जलजीवन कामात सावळा गोंधळ, काही कामे ठप्प. वैभव भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत घाणेसह ग्रामस्थ यांनी गटविकास अधिकारी माननीय माने साहेब यांच्यापुढे पाढा वाचला. सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस पासून शौचालयाचे हप्ते लाभार्थी यांच्या थकलेले असून पाठपुरावा करून ही कामे होत नसल्याने माननीय वैभवभाऊ पिचड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय अनंत घाणे यांच्या नेतृत्वाखाली वारघुशी, पेंडशेत सह परिसरातील लाभार्थी यांनी पाढा वाचला. शबरी घरकुल योजनांचे अनुदान देण्यात होत असलेली दिरंगाई बाबतीत माने साहेबांनी वेळीच लक्ष वेधून घेत संबंधित प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं.
याचबरोबर अकोल्यात सुरू असलेल्या जलजीवन योजनेचा उडालेला बोजवारा, कामात होत असलेली दिरंगाई, काही ठिकाणी कामे पूर्ण बंद आहेत, पाण्याच्या टाक्या जमिनीवर बांधल्या आहेत, काही ठिकाणी पाईप न गाडता वर टाकण्यात आले आहेत. करोडो रुपये खर्च करून कामे चांगली होत नसल्याने गावांमध्ये चर्चा होत आहे. यासह कामांची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. जलजीवनचे पवार साहेब जलजीवनचे पवार रावसाहेब ग व्ही माने साहेबांनी मान्य केलं. यावेळी अनंत घाणे, वार्ताहर शांताराम दराडे, वार्ताहर पथवे, वारघुशी, पेंडशेत, बारी सह ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्याकडं नवीनच आलेले आहे, त्याचा आपण सर्वप्रथमच त्यांना भेटतोय. आपले समस्त गावकरी वारंघुशी, बारी, पेंडशेत, चिचोंडी, तर या माध्यमातून आपण जे सन चोवीसमध्ये जे पाऊस झाला ते पावसामध्ये क्लेम केलेले आपल्या शेतकऱ्यांचे जे क्लेम करूनही परत न नामंजूर आले, त्याबाबत आपण आज तक्रार अर्ज साहेबांकडं दिला. तर गिरी साहेब याच्यावर नक्की पॉझिटिव्ह विचार करून डी एमला बोलवून आणि आपले मुंडे यांना बोलवून आपल्याला पॉझिटिव्ह काहीतरी आपल्याला देतील, मी आपे अशी अपेक्षा बाळगतो. आता ते आपल्याला सविस्तर माहिती देतील. धन्यवाद.
अ, सर्वांना नमस्कार. आपले आता पहिलाच परिचय. अ, तर आता अ, घाणे साहेबांचा मला याच्या संदर्भात काल देखील फोन आला होता. आज त्यांचा सकाळून दोन वेळेस फोन झाला होता. अ, तर त्यामुळेच थांबले, मला नगरला जायचं होतं. परंतु आता हे जे तुमचं निवेदन प्राप्त झाले, तर ह्याच्यामध्ये स्पष्ट लिहिले तुम्ही की चार आणि पाच तारखेला डिसेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि कंपनीकडून हे नामंजूर करण्यात आले, तुम्ही जे तक्रारी केल्या त्या ऑनलाईन. तर आता मी त्याबद्दल मुंडे साहेबांना काल जे तुम्ही व्हॉट्सअपला घाणे साहेबांनी टाकलं होतं, तर मी त्यांना त्याची प्रत पाठवली होती. आपण आता याचं काय करू, सविस्तर किती लोकांनी तक्रारी केल्या त्या आणि त्याचं कारण म्हणजे नामंजूर करण्याचं कारण काय, आणि ह्या आज मी हे तुम्ही मला पत्र प्राप्त झालं
ते ग्रामपंचायत पण पत्र दिले.
आणि आहे ना ग्रामपंचायत वारघुशीचं पण पत्र आहे तुम्ही दिलेले, अं, सरपंच साहेबांच्या हस्त हां सही वगैरे आहे त्या, आणि जे समस्त शेतकरी बांधव आहेत, तर आपण ह्या सगळ्यांचा पॉझिटिव्ह विचार करू. आम्ही आता हे कंपनीला पाठवतो आणि जे त्यांचे तालुका प्रतिनिधी आहेत मुंडे साहेब, त्यांना त्यांना घेतो. आता आम्ही जे जिल्ह्याचे त्यांचे अधिकारी आहेत कंपनीचे, त्यांच्याशी बोलतो आणि कसं आपल्याला ह्याच्यामधून सगळ्यांना न्याय देता येईल असा आपण प्रयत्न करूया. हं?
Nashik Laksh news bureau report, Nashik.